वरुड जवळ रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या क्रुझरला दुचाकीने दिली मागून धडक, 2 इसम गंभीर जखमी. काही महिन्यांपासून पुसद शहरासह तालुक्यामध्ये अपघाताच्या घटनेमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. यामध्ये पुसद वरुड, वरुड धुंदी घाटोडी या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघाताच्या घटना घडल्या आहेत आणि यामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या सुद्धा मोठी आहे. आज पुन्हा पुसद वरुड या रस्त्यावर अपघात झाला असल्याची घटना उघडकीस आलेली आहे. वरुडच्या थोडा अलीकडे पुसदच्या दिशेने रोडवर रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या क्रुझरला एका दुचाकीने धडक दिली. घटनेची प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 8 वाजताच्या सुमारास पुसद वरुड रोडवर रस्त्याच्या बाजूला उभी तसेच पुसदच्या दिशेने तोंड असलेल्या क्रुझर चारचाकी वाहन क्रमांक MH 20 C 2282 या वाहनाला वरुड मार्गे पुसदकडे येणाऱ्या दुचाकीने मागून जोरदार धडक दिली. या घटनेमधील दुचाकीचा नंबर समजू शकला नाही. या धडकेमध्ये दुचाकीवरील 2 व्यक्तींना गंभीर स्वरूपाचा मार लागला असल्याची प्राथमिक स्वरूपाची माहिती मिळालेली आहे. जखमी दोनही व्यक्तींना पुसद येथील खासगी रुग्णालयांमध्ये भरती करण्यात आली असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या रस्त्यावर हा अपघात झाला त्या रस्त्यावर संबंधित विभागामार्फत कोणत्याच प्रकारचे लाईट लावण्यात आलेले नाही आणि दुचाकी किंवा चारचाकीवरील लाईटचा प्रकाश पुरेसा नसल्यामुळे बरेच अपघात घडून येतात. जर संबंधित विभागामार्फत वेळीच लाईट लावण्यात आले असते तर या रस्त्यावरील बहुतांशी अपघात हे टळले असते. बघू आता तरी झोपलेले डिपार्टमेंट जागे होऊन लाईट बसवतात का? अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.